गाय की म्हैस आपल्यासाठी कोणते दूध अधिक फायदेशीर, जाणून घ्या फायदे. दूध हे बऱ्याच पोषक तत्वाचे भांडार आहे आणि भारतात दूध हा रोजच्या आहाराचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. दुधात आढळणारे कार्ब, प्रथिने, चरबी आरोग्यासाठी फायदेशीर आहेत, म्हणून प्रत्येकाचंच दूध पिण्यावर भर आहे. गाय आणि म्हशीशिवाय शेळी, उंट आणि मेंढीचे दूधही प्यायलेले जाते, परंतु बहुतांश लोक केवळ गाय आणि म्हशीचे दूध वापरतात. अशा परिस्थितीत बऱ्याच वेळा मनात हा प्रश्न येतो की आपण आरोग्याच्या दृष्टीने पाहिले तर गाईचे दूध किंवा म्हशीचे दूध यापैकी कोणते दूध शरीरासाठी जास्त फायदेशीर आहे? चला तर या प्रश्नाचे उत्तर शोधूया या व्हिडिओमध्ये. गाई आणि म्हशीच्या दुधामध्ये फरक काय? गाईचे दूध म्हशीच्या दुधापेक्षा पचनास हलके आणि कमी चरबीयुक्त आहे. तसेच गाईचे दूध सहज पचते आणि यामुळेच गाईचे दूध मुलांना पिण्यास जीवन दिले जाते. त्यावेळी म्हशीचे दूध मलईयुक्त आणि जाड असते, म्हणून चीज, खीर, कुल्फी, दही, तूप अशा जड वस्तू बनवण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो. त्याचबरोबर गाईच्या दुधापासून रसगुल्ला, रसमलाई इत्यादी बनवल्या जातात. गाईचे दूध एक ते दोन दिवसातच सेवन करावे, तर म्हशीचे दूध अनेक प्रकारे बरेच दिवस साठवून ठेवता येते. त्याचवेळी जर आपण दुधामध्ये असलेल्या घटकाच्या आधारावर तुलना केली तर म्हशीच्या दुधात प्रथिने जास्त असतात, तसेच जास्त चरबी असल्यामुळे म्हशीच्या दुधातही कॅलरी जास्त असतात. गाईच्या दुधात पाण्याचे प्रमाण अधिक, घनतेने प्रमाण कमी आणि नव्वद टक्के दूध पाण्यापासून बनलेले आहे. म्हशीच्या दुधात कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम यासारखे खनिज पदार्थ असतात. पोषक घटकाच्या आधारे जाणून घेऊया यातील फरक. नंबर एक, चरबी. गाईच्या दुधात म्हशीच्या दुधापेक्षा चरबी कमी प्रमाणात असते. याचमुळे गाईच्या दुधापेक्षा म्हशीचे दूध अधिक जाड असते. गाईच्या दुधात तीन ते चार टक्के चरबी असते, तर म्हशीच्या दुधात सात ते आठ टक्के चरबी असते. नंबर दोन, प्रथिने. म्हशीच्या दुधात गाईच्या दुधापेक्षा दहा ते अकरा टक्के अधिक प्रथिने असतात. प्रथिने जास्त प्रमाणात असल्याने लहान मुलांना आणि वृद्ध व्यक्तींना म्हशीचे दूध पिण्याचा सल्ला दिला जात नाही. नंबर तीन, कोलेस्ट्रॉल. म्हशीच्या दुधात कोलेस्ट्रॉल कमी असते, म्हणूनच ते पी सी ओ डी, उच्च रक्तदाब, मूत्रपिंडाच्या समस्या आणि लठ्ठपणामुळे पीडित लोकांसाठी चांगले असल्याने सिद्ध होते. नंबर चार, कॅलरी. हे स्पष्ट आहे की म्हशीच्या दुधात कॅलरी जास्त असतात, कारण त्यात प्रथिने आणि चरबीचे प्रमाण जास्त असते. एक कप म्हशीच्या दुधात दोनशे सदतीस कॅलरी असतात, तर एका कप गाईच्या दुधात एकशे अठ्ठेचाळीस कॅलरीज असतात. दोन्ही निष्कर्ष पाहिले असता असे म्हणता येईल की दोन्ही दूध आपल्यासाठी फायदेशीर आहेत आणि आपल्या गरजेनुसार कोणते दूध प्यावे हे आपण स्वतः ठरवू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.